नमस्कार. निसर्गाला रंगवणारा, निसर्गात रंग भरणारा सगळ्यात मोठा चित्रकार आहे पाऊस. पाऊस येतो आणि प्रियकर प्रेयसीसारखा निसर्ग त्या पावसाने आपलं रूप बदलून टाकतो. या मध्यवर्ती संकल्पनेवर rangmalhar अशी ही चित्रमालिका प्रदर्शन आत्ता मी बघितलं. देशभरातल्या शहात्तर चित्रकारांमधून छत्तीस चित्रकार निवडून हे प्रदर्शन इथे आहे पु.ल. देशपांडे कला अकादमीत. आणि मला वाटतं की प्रत्येकाचा पावसाकडे बघण्याचा जो विभ्रम असतो मनातला, पण प्रत्येकाला पाऊस वेगळा दिसतो, वेगळा जाणवतो, वेगळा मनात उरतो आणि वेगळ्या पावसाची ओढही असते. तर ते सगळं रंगात व्यक्त करणारे सगळे सशक्त चित्रकार आणि सगळ्या स्त्री चित्रकार इथे आहेत. त्यांची चित्र आपण जरूर पहा, तुम्हाला खूप आनंद मिळेल. दोन फायदे होतील. एक, पावसाच्या चित्र पाऊस नावाच्या चित्रकाराची ताकद कळेल आणि देशभरातले चित्रकार त्या महान चित्रकारासमोर कसे व्यक्त होतात तेही कळेल. या दुपदरी फायद्याकरता बघा पु.ल. देशपांडे कला अकादमी चित्रकला प्रदर्शन जरूर भेट द्या. धन्यवाद.
rangmalhar या कला प्रदर्शनाचं वैशिष्ट्य असं आहे की पावसाळा ज्या वेळेला आपण बघतो त्यावेळेला पावसाळ्याचे वेग वेगवेगळी छटा असते आणि आपल्याला असं दिसून येतं की एक चित्रकार जो आहे तो त्या चित्रावरती त्या पावसाळ्याच्या वेगवेगळ्या छटा रेखाटण्याचा प्रयत्न करतो. आता आपण इथे जर का बघत असाल तर मुंबई मुंबईमध्ये ज्या वेळेला पाऊस पडतो त्यावेळेला त्या पावसाचं एक खूप वेगळं विहंगम दृश्य आपल्याला बघायला मिळतं आणि या चित्राच्या माध्यमातून आपण बघू शकतो की मुंबईची एक वर्दळ आहे, मुंबईची एक विशिष्ट गती असते. पावसाळ्यामध्ये ती गती कशा प्रकारे फुलून येते, त्याचं एक वेगळेपण वातावरणामध्ये कसं असतं हे आपल्याला या चित्राच्या माध्यमातून बघायला मिळतंय. साधारणपणे इथे जी गाडी आहे किंवा आपण बघतोय की घोडागाडी आहे, तर त्या अनुषंगाने एक विसाव्या एकोणीसाव्या शतकातली मुंबई कशी असावी ते आपल्याला आज या चित्राच्या माध्यमातून इथे बघायला मिळतंय.
नमस्कार, मी उत्तरा मोने.
व्हिडिओ पॅकेज पाठवतो.
अ, निवेदिका म्हणून काम करत असताना आपण रंग, रूप, रस, गंध या सगळ्याचा विचार आम्ही नेहमी करत असतो आणि निवेदनात त्याचा वापर करत असतो. पण आज अ, पु ल देशपांडे Maharashtra कला अकादमीच्या या Art गॅलरीमध्ये अ, सगळ्या महिला चित्रकारांचं प्रदर्शन भरलेलं आहे आणि पाऊस ही मध्यवर्ती संकल्पना आहे, त्यामुळे पावसाची वेगवेगळी रूपं या अ, चित्रकर्तींना कशी दिसली ही खरं तर अतिशय उत्तम रीतीने इथे मांडलेली आहे. चित्र तर उत्तम आहेत, पण मला असं आवर्जून सांगावंसं वाटतं की पु ल देशपांडे Maharashtra कला अकादमीच्या Art गॅलरीला आपण नक्की व्हिजिट करा, कारण इथे वेगवेगळ्या विषयावरची प्रदर्शनं, चित्र प्रदर्शनं नेहमी भरतायत आणि आता या सगळ्या Art गॅलरीला एक वेगळं स्वरूप आलेलं आहे. त्यामुळे चित्रातलं सौंदर्य जर जाणून घ्यायचं असेल आणि त्या सौंदर्याकडे बघण्याची एक वेगळी दृष्टी जर अनुभवायची असेल तर rangmalhar ला अवश्य व्हिजिट करा आणि पु ल देशपांडे Maharashtra कला अकादमीच्या Art गॅलरीलाही नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.
कुठलाही कलाकार किंवा चित्रकार ज्या वेळेला एक आपली अभिव्यक्ती सादर करतो त्यावेळेला तो त्या त्या गोष्टीमध्ये किती सूक्ष्म पद्धतीने विचार करतो याची प्रचिती आपल्याला त्याच्या कलाकृतीच्या माध्यमातून येते. म्हणजे आता सुद्धा आपण हा जो एक फोटो इथे बघितला तर आपल्याला असं दिसून येत की पावसाळ्याच्या मध्यांवरती जे एक धुकं पसरलेलं असतं किंवा एक धुक्याची जी चादर पसरलेली असते तिचं आपल्याला या फोटोमध्ये चित्र बघायला मिळतंय. आता याच्याबद्दल एक महत्त्वाचा भाग असा आहे की ते धुकं सुद्धा कॅप्चर करत असताना ते जंगलातली जी मधली पायवाट आहे आणि त्या पायवाटावरती जे छोटी छोटी दगड आहेत ती सुद्धा आपल्याला इथे बघायला मिळतात. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की इथे या चित्राच्या सोबत इथे बाजूला त्या चित्राची एक माहिती दिलेली आपल्याला असं दिसून येतं की या चित्राचं नाव मिस्ट असं आहे, त्याच्यानंतर आर्टिस्टचं नाव दिलं गेलेलं आहे आणि आपण इथे बघू शकता की इथे छोटीशी लाल रंगाची टिकली लावलेली आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की याच्यावरती ही लाल रंगाची टिकली का बरं लावलेली असते, तर एखाद्या चित्रावरती किंवा त्या चित्राची माहिती जिथे ठेवली जाते त्या कार्डवरती जी लाल टिकली लावलेली असते याचा अर्थ ते चित्र विकलं गेलेलं असतं. That particular picture is sold out असा त्याचा अर्थ होतो.
नमस्कार. आपण सगळे जाणतोच की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं हे तीनशे व जन्मतिथी वर्ष आहे आणि यानिमित्त राज्य शासनातर्फे विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून त्यांना मानवंदना देण्यात येते आहे. अहिल्यादेवी होळकर या जितक्या उत्तम प्रशासक होत्या, कुशल प्रशासक होत्या, तितक्याच त्या कलासक्त अशा एक त्यांच्यात हळूवार स्त्रीमन होतं आणि त्यांनी अनेक ठिकाणी संपूर्ण Maharashtra भर, देशभर, अगदी नेपाळपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी घाट बांधले, देवळं बांधली, त्याचबरोबर बाव म्हणतो आपण त्या बांधल्या आणि मुख्य म्हणजे महेश्वरी साडी जी आहे तिला त्यांनी एक ऊर्जित अवस्था दिली. तर अशा प्रकारे त्यांचं कलाक्षेत्रात सुद्धा खूप मोठं योगदान होतं. तर त्यांच्या तीनशेव्या जन्मतिथीनिमित्त त्यांना मानवंदना देण्यासाठी पु ल देशपांडे Maharashtra कला अकादमीच्या वतीनं सगळ्या महिला चित्रकारांचं हे प्रदर्शन आपण आयोजित केलं आहे आणि देशविदेशातून चित्रकारांचा प्रतिसाद याला लाभला आहे. दहा जुलैपर्यंत हे प्रदर्शन सकाळी अकरा ते संध्याकाळी सात या वेळेत आपल्याला बघता येणार आहे. तर आपण अवश्य या आणि अहिल्यादेवींच्या कार्याचं स्मरण करूया, त्यांना या माध्यमातून आपण मानवंदना देऊया. नमस्कार.